रोल.
जालना खरेदी विक्री संघामध्ये पुन्हा एकदा आमच्या पॅनलने या ठिकाणी बाजी मारलेली आहे. निर्विवादपणे संपूर्ण बिनविरोध ही निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये ही निवडणूक शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये माननीय अच्युतराव कदम हे आमचं नेतृत्व या ठिकाणी या पॅनलचं करत होते, परंतु आम्ही फक्त पक्ष न बघता माननीय अरविंदराव चव्हाण साहेब असतील, माननीय हिकमत दादा असतील, माननीय टोपे साहेब असतील, या सर्व लोकांना आणि माननीय कल्याणरावजी काळे असतील, यांच्या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी घेऊन ही निवडणूक पूर्णतः बिनविरोध करून घेतलेली आहे आणि एक चांगला पायंडा या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने पार पडलेला आहे. आमचे सर्वच्या सर्व उमेदवार या ठिकाणी बिनविरोध या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आमचा या ठिकाणी झेंडा फडकलेला आहे. शुभेच्छा.